नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी मस्त चविष्ट अशी अंडा करी कशी बनवायची हे पाहणार आहोत. जेव्हा आपण एखादा रशाचा पदार्थ बनवतो तर त्यावेळेस काय होतं, बऱ्याचदा होतं असं की रसा वेगळा होतो किंवा पाणी वेगळं होतं आणि त्यातला मसाला वेगळा होतो. तर असं होऊ नये म्हणून आज आपण एक यात सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, ज्यामुळे अगदी एकसारखा रस्सा आपला तयार होणार आहे. कुठे पाणी कुठे मसाला असं अजिबात होणार नाही. इतका चविष्ट अंडा करी तयार होते, तेल पण मस्त सुटतं, चवीला अप्रतिम होतं. नक्की एकदा या पद्धतीने हा रस्सा करून बघा. तर सगळ्यात आधी आपण वाटण करणार आहोत. तर वाटणासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंच वापरायचं आहे आपल्याला या ठिकाणी. साधारण एक अर्धी वाटी सुकं खोबरं मी चिरून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बिया काढून मोठ्या आकारात चिरून घेतलेला आहे. आता मसाला आपण चांगला तळून घेणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे. अगदी चांगलं गुलाबी रंगावर खोबरं तळून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क किंवा काळपट करायचं नाही आहे. गुलाबी रंगावर खोबरं आपल्याला सुकं खोबरं चांगलं तळून घ्यायचं आहे. एखादी रशाची भाजी करत असेल तर त्यामध्ये खोबरं कांदा जर का आपण छान तळून टाकलात ना तर त्याची चव आहे ना खूप जास्त वाढते. तर खोबऱ्याला चांगला रंग आलेला आहे गुलाबी आणि आपण आता खोबरं काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये मी कांदा तळून घेणार आहे. तर कांदा हाय फ्लेम करून कांदा चांगला तळून घ्यायचा आहे आणि बऱ्यापैकी कांद्याला रंग आलेला आहे असं वाटलं की यात टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो पण चांगला यात तळून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं एकत्रित करून तळून घेऊयात. तर छान कांदा आणि टोमॅटो तळून तयार झालेला आहे. तर तेलातनं अगदी छान असं तेल आपल्याला निथळून कांदा टोमॅटो वेगळा करून घ्यायचा आहे. तर एका डिशमध्ये मी कांदा खोबरं आणि टोमॅटो काढून घेतलेला आहे. आता यामध्ये अजून काही मसाले मिक्स करूयात. तर इथं मी दोन लवंगा घेतलेल्या आहेत. तर इथे मी सहा अंड्यांची अंडा करी बनवते, तर त्यासाठी इथे मी दोन लवंगा वापरलेल्या आहेत. त्यानंतर दोन काळी मिरी घेतलेल्या आहेत. आता गरम मसाल्याचं प्रमाण जर तुम्हाला अजून थोडंसं जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही अजून एक एक दोन दोन वाढवू शकता. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर ना पाव चमचा इथे मी शाही जिरे घेतलेले आहेत किंवा शहा जिरे घेतलेले आहेत, जे गरम मसाल्यामध्ये असतात तर ते इथे मी घेतलेले आहेत. मिक्सर जारमध्ये हे सगळे मसाले काढून घेऊयात. आता यामध्ये सिक्रेट पदार्थ जो आपल्या सगळ्यांच्याच घरात असतो ते म्हणजे बेसन. तर इथं मी एक चमचा या चमच्याने एक चमचा बेसन घेतलेला आहे. एकच चमचा बेसन घ्यायचं, यापेक्षा जास्त बेसन वापरायचं नाही. झाकण लावून मसाला वाटून घेऊयात. तोपर्यंत इथे मी सहा अंडे घेतलेले आहेत. एका भांड्यात घेतले तर थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून अंडं फुटणार नाही यासाठी, आणि अंडी उकळायला साईडला ठेवून देऊयात. मसाला पण मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेला आहे. चला मग अंडा करी करायला सुरुवात करूयात. तर सेम पातेलं घेतलेलं आहे, जे आपण कांदा खोबरं तळून घेतलं होतं तर तेच तेल आहे आणि तेच पातेलं घेतलेलं आहे मी. यामध्ये जो मसाला आपण वाटला होता. तर कमीत कमी पाणी टाकून आहे ना मस्त मसाला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तो मसाला सुरुवातीला तेलावर अगदी छान असा परतून घेऊयात. थोडा थोडासा परतत आला की यात मसाले टाकूयात. तर इथं मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर हा रेडीमेडचा कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही घरगुती पण कांदा लसूण मसाला इथे तुम्ही तुमच्या तिखटच्या प्रमाणे वापरू शकता. अर्धा चमचा मी आमचा हा साठवणुकीचा मसाला आहे तर तो मसाला इथे अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमचा घरगुती साठवणुकीचा मसाला या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सोबतच इथे दीड चमचा मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण अंडा करी आहे ती थोडीशी तिखटच चांगली लागते, त्यामुळे दीड चमचा इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. यामुळे खूप छान चवीला होते अंडा करी या मसाल्यांमध्ये. आणि आता इथं छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित ते मिक्स करून मी इथं ते पाणी टाकलेलं आहे. आणि इथे मी आता नॉर्मल पाणी वापरते आहे. तुम्ही इथे गरम पाणी देखील वापरू शकता, पण इथे मी नॉर्मल पाणी सध्या वापरलेलं आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला उकळत ठेवायचं आहे. स्लो फ्लेमवर आपण हे उकळत ठेवलं तर व्यवस्थित याला तेलाचा तवंग येतो, म्हणजे तर्री सुटते. कारण कुठलाही नॉनव्हेजचा प्रकार असेल आणि त्यामध्ये जर का तर्री नसेल तर थोडंसं अगदी पांढरं पांढरं वाटतं, त्यामुळे थोडीशी तर्री असायला हवी. तर मस्त तर्री पण सुटलेली आहे. आणि आता इथे अंडी पण आपली चांगली उकडून आलेली आहेत. तर इथं मी अंडी उकडून घेतली होती आणि त्याला व्यवस्थित सुरीने आपल्याला असं थोडासा कट करून घ्यायचा आहे किंवा चिरा देऊन घ्यायच्या आहेत. तर इथं सगळ्या अंड्यांना याच पद्धतीने मी याला चिरा देऊन घेणार आहे. तुम्ही फोर्कने त्याला टोचे देखील मारू शकता, पण या पद्धतीने सुरीने असे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता ही अंडी आपण या रश्श्यामध्ये टाकणार आहोत. तर रस्सा पण अगदी मस्त मी अगदी स्लो फ्लेमवर उकळून घेतला होता. बघू शकता मस्त तर्री आलेली आहे, चवीला जबरदस्त होतं, अप्रतिम होतं. ही अशी अंडा करी आहे ना एकदा या पद्धतीने जरूर करून बघा, खूप मस्त लागते. भाकरी तुम्ही चुरून खाऊ शकता रश्श्यामध्ये, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातावर घेऊ शकता, कशासोबतही ही अंडा करी खाऊ शकता, जी चवीला जबरदस्त लागते. आता अंडी टाकल्यानंतर ना अगदी दोन मिनटं आपल्याला स्लो फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान असं अंडे पण रसा जे आहेत ना ते शोषून घेतील. दोन मिनटं चांगलं उकळून घेतलेलं, यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे वरून आणि गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर इथे आपली अगदी मस्त चविष्ट अशी अंडा करी किंवा अंडा मसाला तयार झालेला आहे. खूप मस्त लागतो. या पद्धतीने ना हा अंडा मसाला अंडा करी एकदा जरूर करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.